वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. लोणार येथे पर्यावरण संरक्षण काळाची गरज आहे, भागवत मापारी. दिनांक 23 जून रोजी लोणार शहराचे युवा उद्योजक भागवत मापारी यांनी सामाजिक बांधिलकी जपत त्यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला. आपल्या वाढदिवसावर त्यांनी कोणत्याही प्रकारचे गिफ्ट न घेता येणाऱ्या सर्व मित्रमंडळींना एक झाड देऊन त्यांचे संगोपन करा व झाड जगवा, हेच माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणत त्यांनी वाढदिवस साजरा केला. पुढे बोलताना त्यांनी सांगितले की पर्यावरण संरक्षण काळाची गरज आहे. एक वृक्ष लावून जन्मदिवस साजरा करूयात. वृक्ष मोठा होईपर्यंत त्या वृक्षाचे संगोपन करूयात, तरच आपलं जीवन अमूल्य प्रदूषण मुक्त होईल व शुद्ध हवा मिळू शकेल, ऑक्सिजन मोठ्या प्रमाणात मिळेल. वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, एक वृक्ष एक वृक्ष आरोग्य स्वस्थ. चला, आजपासून संकल्प करूया, एक वृक्ष लावून जन्मदिवस साजरा करूया, पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी प्रयत्न करूयात. ही संकल्पना घेऊन लोणारचे युवा उद्योजक भागवत मापारी यांनी वाढदिवसानिमित्त रोपटे भेट देऊन वाढदिवस साजरा केला. लोणार शहरात मित्रपरिवाराकडून कौतुक करण्यात येत आहे. असा निर्णय सर्वांनी घेतला तर खरोखर समाजात एक आगळा वेगळा मेसेज जाईल. जन्मदिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्यात. यावेळी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्यात. यावेळी त्यांनी सर्वांना वेगवेगळी झाडं, रोपं देऊन वाढदिवस साजरा केला. वंदे महाराष्ट्र TV प्रतिनिधी, वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.